नमस्कार, मी मानसी गवंडे. मी तुम्हाला आज मालवणी पद्धतीतले वड्याचं पीठ आपण तयार कसं करणार आहे ते दाखवणार आहे. आणि त्या पद्धतीनुसार तुम्ही जर तर वड्याचं पीठ बनवलात आणि पोरांना, मुलांना किंवा फॅमिली पार्टी असेल त्यांना ते वडे बनवून करून खायला घातलं तर तुम्ही माझं नाव काढल्याशिवाय राहणार नाही. चला, वड्याचं पीठ बनवण्यासाठी मी तांदूळ घेतले 2 किलो. हे स्वच्छ धुवायचे आणि पंख्याखाली सुकवायचे. बघा कसे सुकवलेत. पंख्याखाली सुकवायचे कारण पंख्याखाली ते व्यवस्थित सुकणार. जर तुम्ही बाहेर उन्हात टाकले तांदूळ असा म्हणजे कडक सुकतो तो, त्याच्यामुळे तो तांदूळ धुतले ना की पंख्याखाली सुकवायचे. चला तर मी हे 2 किलो तांदूळ धुवून सुकून घेतलेले आहेत. याच्यामध्ये मी 1 किलो ज्वारी घेतलेली आहे, 3-4 मेथी घेतले, म्हणजे चमचे घेतले 3-4, आणि 50 ग्रॅम पोहे, 50 ग्रॅम धने, 3-4 चमचे बडीशेप आणि 10-12 मिरी घेतलेली आहे. आणि उडीद डाळ अर्धा किलो, चणा डाळ अर्धा किलो असं प्रमाण आहे. मी तुम्हाला ह्याचं प्रमाण या यूट्यूबवर म्हणजे म्हणजे कुठं कुठे ग डिस्क्रिप्शन काय बोलतेस तू?
Caption, description.
हां, नवीन आहे, नवीन व्हिडिओ बनवते, पण मी मला जे रेसिपी मला आईने जे शिकवलेले आहेत त्या तुम्हाला मी सर्व काही सांगणार आहे. एक एक प्रकारे आपण स्टेपने पुढे जाऊया. हे करण्यासाठी मालवणी बोलायची मला गरज नाही, कारण मी प्युअर कोकणी आहे. नाही धनश्री?
येस.
आता पुढे आपण काय करूया माहितीये? आता हे ज्वारी आणि तांदूळ हे आपण भाजायचं नाहीये. आपल्याला मेथी, पोहे, धने, मिरी, बडीशेप आणि चणा डाळ आणि उडीद डाळ हे आपण सर्व भाजून घ्यायचं आहे. आणि भाजून झाल्यावर हे आपण तांदळामध्ये टाकून पीठ करून आणायचे. पण कसं भाजायचं आहे हे तुम्हाला मी आता दाखवते. चलो, बिड्याचा तवा घेतलेला आहे. असं काय नाही की तव्यावरतीच बिड्याच्या भाजला पाहिजे. तुमच्या घरी कढई असेल त्याच्यात भाजला तरी चालेल, पण माझ्याकडे अवेलेबल आहे.
झाले धने भाजून?
धने नाही आहेत धनश्री, ते मेथी.
मग ओके.
आता आपण चल धने भाजूया. वास आला ना मस्त की मेथीचा वास, तोपर्यंत भाजायचे आणि बारीक गॅसवर भाजायचे, फास्ट गॅस करून भाजायचं नाहीये.
हम्म.
आपण तुम्हाला चकलीची कसं रेसिपी दाखवली मी सेम, पण चकलीचं पीठ आपण खमंग भाजतो जास्त करून, हे जास्त नाही भाजायचंय. धने भाजले धनश्री?
हम्म.
कसे भाजले दाखव त्यांना. काळे नाही करायचे जास्त. आता आपण भाजूया पोहे.
पोहे पण आपले भाजून झालेले आहेत. हे बघ कसे भाजले मी नॉर्मली. आता भाजूया आपण बडीशेप. बघा मी कसं भाजलंय. मी बडीशेप बरोबर ना ही मिरी पण टाकून द्यायची. मिरी आणि बडीशेप एकदम भाजायचे. मी 2 किलोचं पीठ बनवून ठेवते, कारण मुलांना माझ्या कधी पण लहर येते वडे खायचे.
वडे चिकन, वडे मटन.
आणि काळ्या वाटाण्याचा सांबार, त्याच्याबरोबर वडे.
हम्म. हम्म.
अजून कशाला खाते तुम्हाला? मला तर वडे हे चहा बरोबर तर खूप आवडतात. नाही तुला आवडतो का चहा बरोबर?
हम्म. नाही.
दोघींच्या बोलण्यामध्ये आपली बडीशेप पण भाजून झालेली आहे. आता भाजूया आपण चणा डाळ.
दाल. हे वेळ लागेल ना?
हा, याला वेळ लागतो. ते कसे पटापट भाजले, आता भाजायला वेळ लागेल. तोपर्यंत तू अभ्यास कर.
हम्म.
एक्झाम चालू आहे माझ्या पोरीची.
Bye bye.
ए बाय का धनश्री.
हम्म.
चणे भाजून झालेले आहेत, म्हणजे चण्याची डाळ, नो चणे मस्त की भाजलेत. आता काय भाजत धनश्री?
हे उडीद डाळ.
हे काय? ओके, बघा यूट्यूबवरून हा फायदा होतो की मुलींना पण समजतं. आणि आपण हे वडे कधी करणार आहोत?
उद्या.
उद्याच. तुम्हाला मी वडे करून पण दाखवणार आहे ना धनश्री, की वडे कसे होतात, कसं पीठ भिजवायचं वड्याचं, ते पण तुम्हाला मी दाखवणार आहे उद्या.
हो.
त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि तुला काय सांगायचं धनश्री, असाच सपोर्ट द्या. खूप छान प्रकारे तुम्ही मला सपोर्ट देताय, त्यामुळे माझ्या पूर्ण या यूट्यूबच्या फॅमिलीला धन्यवाद, हात जोडून धन्यवाद.
हम्म.
हा धनश्री, माझा ब्लॉग तुम्ही तो पाहिला असणार आहे, है ना धनश्री?
हा.
येणार नाही, तुम्ही पाहिला असणार आहे. आणि खरंच खूप छान वाटलंय, कारण स्वप्न होतं की नव्हतं माहिती नाही, पण ती या धनश्रीमुळे माझं पूर्ण झालेलं आहे.
माझ्यामुळे आणि दीदीमुळे पण.
हा, दीदी तर यूट्यूबचे व्हिडिओ बनवते, पण मी जात नव्हती. तू मला खूप बळजबरी केलीस. आणि माझी मुलगी दाखवतो तुम्हाला या स्कॉलर.
Last year.
Manjili आहे मंजिली. त्या मंजिरीसाठी मी वड्याचं पीठ महिन्यातनं दोनदा बनवते. आ पण आता मी तीच बोलली की मम्मी आपल्याकडे तू वडे खूप छान बनवतेस, तर या लोकांना आपली वड्याची रेसिपी सांग ना. 2 मिनटं बाईक जाते दारात, साईड राहतो ना, समजून घेणार तुम्ही मला. काय धनश्री?
हो.
हा परत सांगते मी. मी महिन्यातनं दोनदा पीठ बनवते. मी काय करून ठेवत नाही, कारण आम्हाला वरच्यावर वडे खायला लागतात. पण आता मग मंजिरी बोलली ते एवढे छान वडे बनवते, तुम्ही मला माझी स्तुती मी कशी करते, पण तुम्ही खरोखर मी सांगितल्याप्रमाणे रेसिपी करा आणि पहा की तुमच्याकडे सुद्धा वडे कशी होणार. मी पुन्हा पुन्हा सांगते धनश्री.
काय कामाची नाही का अभ्यास करते. इकडे बघ, इकडे बघ, अय इकडे बघ ना.
नाही बनवत ती, त्यांचं शूटिंग काढून फायदा नाही. ती ना स्वतः डिलीट करते, व्हिडिओ बनवते ती.
स्वतः डिलीट करते.
जर मला व्हिडिओ बनवता आले असते तुम्हाला मी यांचे नॅचरल रूप दाखवले असते काय आहेत ते.
नॅचरल रूप दाखवतो.
हट.
हा हिचा dance.
My life my rule, my life my rule.
ना ना असं काही नाही बाबा.
नाही नाही, हिचा नाही का व्हिडिओ याच्यामध्ये डान्स आहे, डान्स केला ए वाला तो टाक एडिट करून.
कोणता?
आता हिने केलं, लास्टला केलंय, बोलते एडिट कर.
हिने.
हा हिनेच.
My life my rule.
चल माझी डाळ चला धनश्री.
साईदा.
चला उडीद डाळ भाजून झालेली आहे.
हो.
तुम्हाला एक सांगते मी, डाळ अशी भाजायची ना की असा खळखळ असा आवाज आला पाहिजे, असा खळखळ म्हणजे नरम पण डाळीमध्ये असतो तो गेला पाहिजे. फायनली आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि उडीद डाळ भाजलेली आहे. आणि याच्यामध्ये आपण आता ही ज्वारी पण मिक्स करायची आहे. आणि तुम्हाला एक सांगायचं आहे, हे सगळं झाल्यावरती तुम्ही दळताना पाहिजे तर थोडेसे म्हणजे 50-100 ग्रॅम गहू टाकायचे याच्यात दळायला देताना. जर चुकून विसरला तर पीठ मळताना गव्हाचं पीठ त्यात थोडंसं एक वाटी टाकायचं, म्हणजे वडे नरम कडक कडक नरम असे वडे होतात. सोपी रेसिपी आहे आणि माझ्या मैत्रिणीला पाहिजे होती रेसिपी, तर म्हटलं चला आपण बनवूया. आणि हे आता थंड करायचं आणि हे घरघंटीवर दळायला द्यायचं नाही पीठ, हे आपल्याकडे भैयाकडे चक्की काय ना चक्कीवाला भैया ना, तिथे गहू दळून आणतो त्याच्याकडे.
हम्म.
हा अगदीच कोणाकडे ते अवेलेबल नसेल तर घरघंटीवरती पण दळू शकता, पण थोडंसं असं नाही बारीक नाही जाड, मीडियम प्रकारचं पीठ दळून आणायचं आहे.
चलो सकाळी भेटूया. मी इकडे वड्याचं पीठ घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये मी थोडंसं गव्हाचं पीठ पण टाकणार आहे आणि मीठ टाकणार आहे आणि गरम पाण्यातून पीठ भिजत ठेवणार आहे. वड्याचं पीठ मळून झालं आहे मस्तपैकी.
आणि तयारीच झालं.
हे बघ, हे गोळे केलेत, हे वडे थापणार आहे.
तेवढ्यात मी जे ठाण्यात
वडे टाकलेत त्याला गरम आणि वडा खूप सुंदर झाले. मीच पहिला खाते. तुळतुळीत. तुम्ही पण बनवा आणि मला सांगा कमेंटमध्ये.
त्याच्यात जेजुरीच निघाले व्हॅनिटी वगैरे. आणि त्या शेवटला मला फोन आला ठाण्यावरून संदीपचा, अरे यार ते LMM Shetty कुठं राहतो माहिती आहे तुला? अरे तर मला ते माहित नाही, मी पवईला सोडायचो त्यांना, पण पवईत आतमध्ये हिरानंदानी पुढे जायचे, मी मला ते पैसे यायचे. तुला काय रे उद्या ठाण्याला ये. म्हणजे ठाण्याला आपला पवईला
एक सांगायचं, आज माझ्या चेहऱ्यावरती जो आनंद आहे तो एक सरप्राईज आहे. ते सरप्राईज म्हणजे Sheetal tai मला भेटायला आलेल्या आहेत खुद्द माझ्या घरी. ताई thank you, तुमचं मंडळ खूप खूप आभार करतो. माझ्या सगळ्या मैत्रिणी पण खुश झालेल्या आहे. खूप छान.
मलाही खूप छान वाटलं. आपण एका शूटिंगच्या निमित्ताने भेटलो काय, आणि मी तुम्हाला शब्द दिला होता की मी येणार घरी, आणि त्या बोलल्याप्रमाणे मी घरी तुम्हाला भेटायला आली.
बरोबर.
आणि खरंच त्यावेळीच असं वाटलं होतं की तुम्हाला भेटून एक कुटुंब असल्यासारखं, आणि खरंच तुमचं चाळीतलं वातावरण एखाद्या कुटुंबासारखंच आहे. आणि आता काय मी परत परत येणार.
आणि नेहमी यायचं आहे इथे.
हा, नक्की नक्की येणार.
कुठे हे भाऊ, हे मिस्टर त्यांचे.
हॅलो, नमस्कार.
तुम्ही तर इथे कांजूरमध्येच कामाला आहात आता, म्हणजे सध्या काय ते इंटरनेट रेकॉर्ड करता.
हो.
तुम्ही बेझिझक दुपारी संध्याकाळी कधी सुद्धा येऊ शकता.
नक्की नक्की. आता माझा हॉटेलचा खर्च वाचवला आता. तर नेक्स्ट टाइम कधी मी इकडे आलो की पहिलं फक्त फोन करणार,
हा,
हा,
ताई येतोय बस.
खूप छान वाटलं आणि धन्यवाद.
आणि मानसी काकू खरंच खूप छान आहे. यांना लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.
Thank you. खूप भावूक झाली पोरगी या ताईंना बघून. काय
सकाळी ना राकेश निघणार आहेत 9ला, मग त्यांच्या पाठवू.
अरे तू सुद्धा हो
नाही.
कन्फ्युज झाली.
वाटत नाही.
पण ही ही तिच्या चेहऱ्यात खूप एक्सप्रेशन वेगळे आलेले आहेत.
हो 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 हो. किंवा म्हणजे मलाच सांगेल मी सोडायला, मग तिथून मी येईन परत असं.
तसे आमचे झाले तसे.
आम्ही पण करतो, आम्हाला
स्टुडिओला जाईन कशी पण जाईल.
हा, हिला पण एवढी शिस्तबद्ध, पण ऍक्च्युली एवढी आमच्या इथून कोण बघेल तर एवढी शिस्तबद्ध मुलगी नाहीये, ही खोडकर आहे.
म्हणजे मला लगेच ट्रान्सलेट करून पण सांगते. चौथी, फोर्थ स्टँडर्ड.
का ग आर्या, तुला काय बोलायचं आहे?
खोडकर म्हणजे काय ग? तिला खोडकरचा अर्थ माहित नाही असं नका.
नाही माहिती. खूप एकदम
नॉटी गर्ल.
नॉटी नॉटी.
नॉटी आहेस? नाही, हे गुड गर्ल आहे. तुम्ही असं नका तिला बोलू.
तुम्हाला बघून तिथं तिचे शब्द बंद झालेले आहेत.
छान वाटलं, छान वाटलं तुला. तुला आवडतं काम करायला, म्हणजे असं शूटिंग वगैरे करायला?
आवाज.
कोणता रील बघितलं का जास्त?
अशा प्रकारे तुम्हाला मी वड्याचं पीठ कसं बनवायचं आणि कसं दळून आल्यावर वडे बनवून दाखवलेले आहेत. तुम्हाला कसे वाटले हे मला नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल नवीन असेल तर धनश्री चलो मग बाय.
सबस्क्राईब करा.